श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. सर्व पित्री अमावस्या संपली की लगेचच सुरू होते शारदीय नवरात्र. शारदीय नवरात्र ही अत्यंत खास असते. देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची या नवरात्रीच्या काळामध्ये पूजन केले जाते. यंदा नवरात्र ही नऊ नाही तर दहा दिवस असणार आहे. या देवीची पूजा करण्यासाठी आपल्याला दहा दिवस मिळणार आहेत, म्हणजे एक दिवस आपल्याला जास्त मिळणार आहे. ही नवरात्र पवित्र अशी नवरात्र सुरू होण्याच्या आधी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता, दोष, वास्तुदोष, दारिद्र्य, गरिबी हे संपूर्णपणे नष्ट होते. तर अशा कोणत्या ज्या वस्तू आहेत ज्या आपल्याला नवरात्र येण्याच्या आधीच आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत, ह्या संबंधीचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. या संबंधित पूर्ण माहिती तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला योग्य अशी माहिती मिळेल. काही अशा वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या मागे दारिद्र्यता, गरिबी लागू शकते. आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी आल्या पावली परत जाऊ शकते. म्हणून या वस्तू जर वेळीच आपण आपल्या घरातून बाहेर काढल्या तर आपल्या आयुष्यासाठी हे अत्यंत फायदेशीर ठरेल. यामध्ये पहिली जी वस्तू आहे तर ती आपल्या स्वयंपाकघरामधला जो आपण तवा वापरतो तो तवा कधीही चांगल्या अवस्थेतच असावा. तुटलेला किंवा मग त्याला चिरा गेलेला तवा आपल्याला वापरायचा नाही. त्याचबरोबर पोळपाट लाटणं हे देखील तुटलेले वगैरे भंगलेले वापरू नये. आपल्या स्वयंपाकघरामधील जर काही काचेच्या वस्तू असतील तर त्या भंगलेल्या, तुटलेल्या वगैरे वापरायच्या नाही. तर या वस्तूंमध्ये चहाचे कप, वाटी यांचा समावेश होतो. काही ग्लासांना जर तडा वगैरे गेला असेल, स्टीलची असतील, काचेची असेल, त्याचबरोबर टोपं असतील, ती देखील काचेचं, ॲल्युमिनियमचं कोणतंही असेल तर त्याला तडा वगैरे गेलेल्या, जास्त झीज झालेल्या आपल्याला भांडे आपल्या घरामध्ये ठेवायच्या नसतात. आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडी, भांगलेली भांडी, तडा गेलेली भांडे कधीही नसावेत असं वास्तुशास्त्रामध्ये देखील सांगितलेले आहे. त्यामुळे जर अशी भांडे आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घराला दोष लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्यता, गरिबी येते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते आणि अशा घरामध्ये कधीच लक्ष्मी ही टिकून राहत नाही, कधीच शांतता देखील राहत नाही. म्हणून जर तुटलेल्या किंवा भंगलेल्या, तडा गेलेल्या काही वस्तू, टोपं, काही भांडी आपल्या घरात असतील तर त्या भांडी आपल्याला नवरात्री येण्याच्या आधीच आपल्या घराच्या बाहेर काढून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची आणि प्रमुख असे गोष्टी आहेत, जर आपल्या देवघरामध्ये काही जुने काही दिवे असतील, निरांजन असतील, समई असतील तर त्याच्यामधून जर तेल वगैरे गळत असेल तर अशा गळत गळत राहणाऱ्या समई दिवे आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. त्याचबरोबर आपल्या घरातील देवघरातील जर मूर्ती अस जे देवाच्या मूर्ती आहेत त्या मूर्ती भंगलेल्या असतील, झीज झालेली असेल तर किंवा मग एका मूर्तीचा वगैरे डोळे वगैरे झिजलेले असतील, हात वगैरे तुटलेला वगैरे असेल तर अशा प्रकारची मूर्ती देवघरामध्ये कधीही ठेवायची नाही. देवघरामध्ये तुम्ही जर एखाद्या देवदेवताचा फोटो वगैरे ठेवला असेल तर तो फोटो देखील खूप जुना असेल, जुनाट झालेला असेल, त्या फोटोचे देखील रंग वगैरे उडालेले असेल, अशा देखील फोटो आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे नसतात. असे फोटो आपण आपल्या जर देवघरामध्ये ठेवले तर त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. नकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे आपल्या घरातलं वास वातावरण जे आहे ते अगदी ताणतणावपूर्वक निर्माण होतं. घरामध्ये काहीही चांगल्या शुभ कार्य घडत नाही. घरामध्ये कधीच पैशाला पैसा टिकून राहत नाही. म्हणून आपल्या जर देवघरामध्ये असे झीज झालेले देवी देवतांचे टाक, मूर्ती, फोटो वगैरे असेल, गळलेल्या गळक्या समयी दिवा वगैरे असेल तर ते सर्वात प्रथम नवरात्री येण्याच्या अगोदर आपण आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत किंवा मग ज्या देवी देवतांची मूर्ती झीज वगैरे झालेली आहे त्या मूर्ती आपण बदलायच्या आहेत आणि त्या मूर्तीऐवजी आपण नवीन मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. त्याचबरोबर आपण आपल्या देवासाठी आपल्या देवघरामध्ये जे कापड वापरत असतो ते कापड जर खराब झालेले असेल किंवा फाटलेले असेल, बऱ्याच वेळेस आपण देवघरामध्ये जे कापड वापरतो ते खराब होते किंवा अगरबत्ती वगैरे लागल्यामुळे त्या कापडाला ठिपके वगैरे पडतात आणि ते कापड जळते. तर अशा वेळेस असे कापड आपण आपल्या देवघरामध्ये देवांसाठी अजिबात वापरायचे नाही. कारण देवांना जे आपण वापरणार आहोत मग ते कापड असेल किंवा इतर वस्तू असेल ते अगदी स्वच्छ आणि नीटनेटकेच असावे. त्यामुळे फाटके कापड आपल्याला फेकून द्यायचे आहे आणि त्याऐवजी आपल्याला नवीन कापड खरेदी करून आणायचे आहे. आता आपण हे कापड आहे जे आपण देवघरामध्ये वापरलेलं आहे तर आपण इतरत्र कुठेही न फेकता ते एखाद्या झाडाच्या खाली, झाडाच्या मुळाशी आपल्याला छोटासा एक खड्डा खणायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपण ते कापड दाबून द्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरामधील झाडू, झाडू ही एक अशी वस्तू आहे, केरसुणी जिला आपण म्हणतो, ज्याच्यामुळे आपलं घर स्वच्छ राहतं. आपलं घरातील कचरा बाहेर काढण्यासाठी आपल्याला नक्कीच झाडू मदत करत असतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडू, केरसुणीला लक्ष्मीचेच रूप मानले जाते. जर आपल्या घरातील झाडू, आपलं घर स्वच्छ करणारा झाडू जर नीट अवस्थेत नसेल, तो तुटलेला वगैरे असेल किंवा खराब झालेला असेल तर अशा घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही, ती आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते. केरसुणीबाबत शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितलेले आहेत आणि हे नियम जे कोणी घरामध्ये पाळत नाही त्यांच्या घरामध्ये नेहमी दरिद्रता येत राहते.
त्यामुळे त्या घरातील वातावरण दूषित होते. म्हणून खराब झालेला झाडू असेल तर तो सुद्धा आपल्याला वेळीच घराच्या बाहेर फेकून द्यायचा आहे, काढायचा आहे. यानंतर आपण जे वापरतो ते चपला बुटं जर चांगल्या अवस्थेत असतील तर ते नक्की ठेवावे, परंतु तुटलेले वगैरे चपला बुटा आपण आपल्या घरामध्ये अजिबात ठेवायचे नाही. जे आपल्याला चप्पल बूट वापरत नाही, वापरण्यायोग्य नसतात, ते नक्कीच आपल्या दारामध्ये देखील त्याचा ढीग ढिगारा लावून ठेवायचा नाही. त्याच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या घरामध्ये चपला वगैरे ठेवायच्या असतील तर त्या चांगल्या अवस्थेत असाव्या आणि तुम्ही वापरत असाल तरच त्या चपला ठेवा. उगाचच चपलांचा ढीग नको ठेवायला. त्याचबरोबर चपला ह्या दाराच्या बाहेर कशाही काढता कामा नये. चपला आपल्याला ठेवण्यासाठी एक शू रॅक मिळतो, तो शू रॅक आणावा आणि दरवाजाच्या अगदी बाजूलाच नको तर थोड्याशा अंतरावरती, दूर अंतरावरती थोडासा शू रॅक ठेवावं आणि त्याच्यावरती चपला मॅनेज करून व्यवस्थित ठेवाव्या, जेणेकरून आपलं दार देखील स्वच्छ सुशोभित दिसतं आणि आपली मा घरामध्ये माता लक्ष्मी देखील प्रवेश करते आणि प्रसन्न होऊन ती प्रवेश करत राहते आपल्या घरामध्ये. यानंतर आपण आपल्या घरामध्ये वापरतो तर ते म्हणजे प्रामुख्याने घड्याळ. घड्याळाचा वापर आपण सर्वच करत असतो. जर आपल्या घ घरामध्ये एखादे बंद पडलेले घड्याळ असेल आणि आपल्याला आवडीचं ते घड्याळ आहे, परंतु ते बंद पडलं आणि आपल्या काहीही कामाचं नाही आहे, तर ते घड्याळ आपण आपल्या घरामध्ये अजिबात ठेवू नये. त्याच्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता लागते. त्याचबरोबर घरामध्ये दरिद्रती येते. बघा, घड्याळ हे कधीही चालू अवस्थेतच असावे, कारण घड्याळाचे काटे ज्याप्रमाणे फिरतात तसं आपलं जीवन क्रिया, जीवनचक्र फिरत असते. म्हणून जर बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरात असेल तर आपली प्रगती देखील थांबते. त्याचबरोबर एखादे इलेक्ट्रॉनिक वस्तू, काहीही इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर ते बंद पडलेलं, तुटलेलं वगैरे आपल्या घरामध्ये अजिबात ठेवू नये. त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जेला वाव मिळतो, जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्याच्यामुळे घरातलं वातावरण दूषित होतं. शास्त्रामध्ये देखील सांगितलेले आहेत की अशा काही वस्तू ज्या बंद पडलेल्या वगैरे आहेत, अडथळे त्या घरामध्ये होतात आहेत, तर त्या अशामुळे त्या घरामध्ये दारिद्रता लागते, गरिबी येते, आर्थिक समस्यांना त्या घरातील व्यक्तींना तोंड द्यावे लागते. एखादे घड्याळ बंद असेल तर आपल्या घराची प्रगती, उन्नती देखील थांबते, कारण घड्याळाच्या फिरतीवरच आपल्या घराची उन्नती ही अवलंबून असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण फोटो वगैरे ठेवलेले असेल, आपल्या फॅमिली फोटो असेल किंवा एखादी आवडणारी आपल्याला फ्रेम वगैरे आपण लावलेली असेल, देवी देवतांचे फ्रेम मोठे करून आपण लावतो, जर त्या देवी देवतांचं किंवा आपली आवडती एखादी फ्रेम जी काही असेल, जर त्या फ्रेमचा काच वगैरे तुटलेली असेल, काचेला ढेक गेलेली असेल, तडा गेलेली असेल, तर अशी देखील फोटो आपल्या घरामध्ये फ्रेम अजिबात ठेवायची नाही.
त्याचबरोबर आपण आपले घर सुशोभित करण्यासाठी काही सुशोभित वस्तू, झाडं वगैरे ठेवत असतो. झाडं ही अगदी हिरवीगार टवटवीत असायला हवी. झाडं जर आपल्या घरामध्ये सुकलेल्या अवस्थेत असतील तर आपल्या घराला नकारात्मक दोष लागतो. आपल्या घरामध्ये काहीही चांगलं घडत नाही. अशुभ फळ आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला भोगावे लागतात. म्हणून सुकलेली झाडं ही नकारात्मकतेचं प्रतीक आहे. सुकलेली झाडं ही वेळच्या वेळी आपण आपल्या घराच्या बाहेर काढायची असतात. त्याचबरोबर आपण जे कपडे वापरतो, जर आपल्याला अनावश्यक कपडे आहेत, आपण जे कपडे वापरत नाही आहोत, तर ते देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही. बहुतेक अशा महिलांना ही सवय असते की त्यांना ज्यांचा जीव की प्राण कपडे असतात, त्यांना ते कपडे येत नसतील तरी देखील ते स्टोअर करून ठेवतात, परंतु ते कपडे ते घालत देखील नाही, त्याच्याकडे पाहत देखील नाही. अशी सवय ज्या घरामध्ये ज्या महिलेला असते त्या महिलेचं घर कधीही उन्नतीमध्ये येत नाही, कधीही त्या घराची प्रगती होत नाही. त्या घरातील सदैव मुलं मुलांची, तिच्या पतीचे प्रगती कधीच होत नाही, उलट त्यांची अधोगती होत राहते. कारण आपण आपल्या घरामध्ये जर असे कपडे ठेवले तर आपल्या घरामध्ये नकारात्मक दोष निर्माण होतो, सकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे त्या घरातून नष्ट होते. म्हणून आपल्या घरामध्ये अगदी जुने कापड, फाटलेले कापड किंवा मळकट वगैरे कापड असतील, अगदी जुन्यातील जुने कपडे असतील, जीर्ण झालेले असतील तर ते आपण स्टोअर करून कधीही ठेवायचे नाही. जर तुम्ही एखादे कापड वापरत नसाल आणि तुम्ही असेच ठेवलेले असेल आणि ते चांगल्या अवस्थेत असेल तर ती कापडं तुम्ही दुसऱ्यांना म्हणजे इतर क गरूज गर गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही दान केले तरी देखील तुम्हाला त्याचं उत्तम फळ मिळणार आहे. आपण आपले कपडे देखील जर गरीब गरजूंना दान करत असू तर आपले कपडे हे छान अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ते सुकवून आपण ते इतर गरीब गरजूंना दान करायचे आहे. तर अशा प्रकारे ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये राहिल्यामुळे आपल्या घराला नकारात्मक बाधा, नकारात्मक ऊर्जा, दोषेचा सामना करावा लागतो. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा वा वाढत राहावी, सकारात्मक ऊर्जा राहावी, तुमचे घर नेहमी आनंदाने राहावे नेहमी आनंदाने राहावे, तर हे वस्तू जे काही आहेत त्या वस्तू आपल्या घरामध्ये अजिबात ठेवू नका. त्याचबरोबर नवरात्री हा अतिशय पवित्र आणि सात्विक असा सण आहे. सात्विक असे दिवस असतात आणि या दिवसांमध्ये आपली देवी देवता आपल्या घरामध्ये येतात आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवींचे अगदी तत्व जे आहे ते पूर्ण पूर्ण पृथ्वीवरती अगदी सूक्ष्म रूपामध्ये सर्वीकडे पसरलेले असते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता, सकारात्मक ऊर्जा असते त्याच घरामध्ये देवी देवतांचा वास असतो. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या देवीने तुमच्या घरामध्ये चांगल्या मनाने आणि प्रसन्न होऊन राहावं आणि त्या ठिकाणी टिकून राहावं, तर नक्कीच या घरातून आपल्या ज्या काही या खा वस्तू आहेत नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या, त्या सर्व काही नवरात्री येण्याच्या आधीच बाहेर काढाव्या आणि आपलं घर स्वच्छ ठेवावं.
आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलं नेहमी आनंदी ठेवावे. तर आजची माहिती एवढीच आहे आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महा.